सोनं नाणं घालून मॉर्निंग वॉकला जाताय, सावधान. महिलांनो, ही बातमी खास तुमच्यासाठी आहे, नक्की बघा.
महिला मॉर्निंग वॉकला जात असताना तिच्या गळ्यातील सोन साखळी चोराने लंपास केली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एक महिला मॉर्निंग वॉकसाठी निघालेली असतानाच तिच्या पाठीमागून एक चोर येतो. चालत चालत तिच्या गळ्यातील सोन साखळी पकडतो. महिला सोडवण्याचा प्रयत्न करते, मात्र तिला ते शक्य होत नाही आणि तो चोर सोन साखळी घेऊन लंपास होतो. महिला बऱ्याच वेळ कोणीतरी मदतीला येईल अशी अपेक्षा करत होते, मात्र तिच्या मदतीला कोणीही येत नाही आणि तो चोर तिची सोन साखळी घेऊन लंपास होतो. त्यामुळे महिलांना सांगणं आहे की मॉर्निंग वॉकला जात असाल किंवा बाहेर काही कारणाने एकटे जात असाल तर सोनं नाणं जपून ठेवा, कारण त्यापासून तुम्हालाही मोठा धोका आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर ABD मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.